आदर्श पुरस्कार प्राप्त आदरणीय आमचे गुरु मुळीक सर आणि मुळीक मॅडम यांचा आज सेवापूर्ती सो सोहळ्या कार्यक्रमानिमित्त उपस्थित असलेले सरांच्या दोन मुली, त्यांचे आई वडील प्रशांतदादा कदम वकिलांना, आमच्या एकोणीसशे सत्त्याण्णवच्या बॅचचे सर्व विद्यार्थी, आदरणीय व्यासपीठ, सरांचे सर्व नातेवाईक यांना मी नमस्कार करतो. एकोणीसशे पंच्याण्णव साली आम्ही आठवीमध्ये सुरली या ठिकाणी शाळेला होतो. त्यावेळेला शाळा ग्रँटेबल नव्हती. सर खूप हालाकीच्या काळामध्ये सरांचा आयुष्याचा प्रवास चाललेला होता. सुट्टी दिवशी मला आठवतंय की सर स्वतः गवंडी काम करायचे, बरोबर आहे ना? आणि अशा हालाकीत आज स्नेहलनं मगाशी सांगितलं की सर सायकलवरून यायचे, चालत यायचे, खरी परिस्थिती स्नेहलनं सांगितली. सर खूप गरीब कुटुंबात आले होते. त्यावेळेला सुरलीमध्ये पाण्याचा प्रश्न खूप मोठ्या प्रमाणात होता. आमची जुनी शाळा होती. आज विकास असेल, उद्धव, अमोल, मी, शिवा, शरद असेल, आज सुनीता असेल, सर्व आमचे स्टाफ आहे शाळेतले सर्व विद्यार्थी आहेत. इंग्लिश एवढं कच्चं होतं, म्हणजे माझ्यावरून मी सांगतो सर, जर शनिवारी आम्हाला बावीस शब्द पाठ करायला द्यायचे, आमचा बावीस विद्यार्थ्यांचा पट होता. मग शनिवारी सकाळची शाळा असायची, खूप थंडी असायची त्यावेळेला, आणि बावीस मधला कुठला पण प्रश्न कोणाला पण सर विचारायचे. मग कुठला प्रश्न गेले म्हणून रात्रभर जागायचो आणि बावीसच्या बावीस शब्द पाठ करायचो. कारण उलटी छडी असायची, मला सवच लागत नव्हतं. उलट सर फोडायचं, हाडकं इतकं दुखायचं. आणि त्यामुळं सर आजच्या दिवसापर्यंत इंग्लिश एवढं चांगलं आहे, गणित हे नाही चांगलं, पण मारा माराने इंग्लिश चांगलं झालं एवढं त्याला एकमेव कारणीभूत आहेत आमचे मुळीक सर. दहावीला गेलो, दहावीला आमची स्टडी असायची आणि स्टडीला संध्याकाळी आठ ते साडेआठ पर्यंत सुट्टी असायची. सर्व आम्ही स्टडीला रात्री दहा वाजेपर्यंत अभ्यास करायचो. सर शाळेमध्येच राहायला असायचं त्यावेळेला. एक दिवस असा प्रसंग आला, मी अमोल आम्ही टी व्ही बघत बसलो होतो घरात आणि साडेनऊ वाजता आलो शाळेत. अर्धा तास टी व्ही बघूया म्हटले, मग सर काठीच घेऊन थांबलो होतो शाळेत. चोपायला लागले म्हणून सर म्हटलं, अहो आम्ही ग्रंथ ऐकत बसलो होतो.
मग आईला सांगितलं सांगू नको, पांढरा भंडारा डोक्याला लावून आम्ही गेलो होतो ग्रंथाचा ग्रंथाचा सरासनी खरं वाटायसाठी. आणि सर म्हणजे चल घरी. मग आम्हा दोघा तिघाला घेऊन घरी सर गेलं. मग आईच्या पाया पडलो, म्हणजे सरासनी खरं सांगू नको नाही तर मार काय सोसणार नाही. आई आई म्हणले हो, पोरं ग्रंथच ऐकत बसली होती, त्यामुळे सर त्या दिवशीचा मार वाचला. शाळेत असताना कुस्तीला नंबर आला, आमच्या पाटील मॅडम येत आहेत, किंवा एखाद्या स्पर्धेला जाताना पैसे नसले, काय नसले, त्याला खूप हालाकीची परिस्थिती होती. सरांच्याकडून आम्ही पैसे मागून न्यायचो. आमचे वेताळ सर असतील, मुळीक सर असतील, मोहिते सर, पाटील सर, सर्वच शिक्षक अतिशय चांगले होते. पाटील तवरे मॅडम होत्या. आणि तसल्या हालाकीतनं संघर्ष कसा करायचा, खेळात कसं उभं राहायचं हे सरांनी आम्हाला शिकवलं. मला आठवतंय आमचं हायस्कूल बांधत असताना सरांनी स्वतः शाळेवर काम केलेलं आहे. कारण हालाकीच्या परिस्थितीतून आलेले सर आमचे, त्यांचा संघर्ष बघत बघत आम्ही या दिवसापर्यंत आलो. शाळेत असताना चुकीचं वागायचं म्हणजे खूप भीती वाटायची. एखाद्याला बघायचं म्हटलं तर शाळेत भीती वाटायची, कारण सरासनी जर कळलं तर काय अंगाला कातडं राहणार नाही, एवढी आम्हाला माहिती होती. दुसरे सर कुठले जास्त मारत नव्हते, परंतु मुळीक सरांचा मार आजच्या दिवसापर्यंत आमच्या मुलांना पण आम्ही सांगतो, तुम्हाला मुळीक सरांच्या ताब्यात देईन बरं का, लय दमविलं तुम्ही तर, इतकं मारायचं सर. आणि शनिवार असला की हमखास गुरागत मार असायचा. एक वेळ असं झाला, ओगलेवाडीच्या शाळेचा पेपर आदल्या दिवशी झाला आणि तोच पेपर सकाळी उठून तिथं सुरलेत होता. इथनं प्रश्नपत्रिका नेली आम्ही, पायकीच्या पायकी मार्क पडली. आयला म्हणून ह्या सगळ्यांनीच पायकीच्या पायकी मार्क कशी काय पडली? सरांनी प्रश्न पडला. सरांची शंका आली, काहीतरी भानगड झाल्या म्हणजे. सर म्हणजे काय केलंय, प्रश्नपत्रिका खालून आणली का काहीतरी? नाही नाही, अभ्यासच तेवढा आम्ही केला होता सर. सर म्हणजे ठीक आहे, दुसरा पेपर घेतो तुमचा.
सरांनी स्वतः प्रश्नपत्रिका तयार केली आणि दुसऱ्या दिवशी म्हणले दुसरा पेपर. दुसरा पेपर घेतल्यानं सगळी नापास झाली. नापास झाल्यावर एवढं सरांनी मारलं सगळ्यासनी. त्यामुळे एक आयुष्याला चांगलं वळण लागलं अभ्यासाचं, की चुकारपणा करून उपयोग नाही, आपल्याला अभ्यास करावा लागेल. कुस्ती क्षेत्रामध्ये जात असताना ऑलिम्पिकवर खाशाबा जाधवांचे सर मानगावे सर म्हणून होते. आप माझा विद्यार्थी हा ऑलिम्पिकला मेडल घेऊ शकतोय त्यांना खात्री होती. त्यावेळेचे मुख्यमंत्री आदरणीय मोरारजी देसाई साहेबांच्याकडे ते खाशाबा जाधवांना घेऊन गेले आणि त्यांना म्हटले शासकीय निधी द्या, हेलसिंकीला ऑलिम्पिकला माझा विद्यार्थी जायला आणि तिथं मेडल घेऊन येईल. तर त्यावेळेला शासन हा खेळाडूंच्या वरती खर्च करत नव्हतं आणि त्या काळामध्ये मोरारजी देसाई यांनी तो मदत करण्यास नकार दिल्यानंतर स्वतःचं घर घाण ठेवलं शिक्षकाने. आताच्या शिक्षकांना सर घाण ठेवायची गरज नाही, पगार भरपूर आहे ती. स्वतःचं घर घाण ठेवलं आणि या भारताला पहिलं ऑलिम्पिकला पदक आलं एका शिक्षकामुळं. एवढी शिक्षकामध्ये ताकद असते. दिपावळीला आमचा कॅम्प असायचा शाळेत आणि तीन दिवसाचा कॅम्प असायचा. मग सर आमच्याच कॅम्पमध्ये असायचे. हातानं जेवण करून खायचं. प्रशांत आता त्यावेळेला याच कॅम्पला हातानं जेवण करून आम्ही खायचो सगळी. रात्रीची गाणी असायची, डान्स असायचा आणि शेकोटी पेटवून रात्रभर सरांच्या बरोबर गप्पा मारत बसायचो. स्नेहलला सांगायचं, स्नेहल जरी आजारी पडायचे सर तर आम्हीच असायचो दवाखान्यात तुमच्या बरोबर. आणि मॅडम सरांच्या लग्नाच्या वेळेला मॅडम्सनी बघायला सुद्धा आम्हीच गेलो होतो. मी होतो, उद्धव होतो, अमोल होतो. सर म्हणले मुलगी कशी आहे, मुली चांगली आहे सर, आपण ठरवून टाकूया. म्हणजे लहान जरी असलो शाळेत गेल्यावर मार खूप असायचा, पण बाहेर आल्यानंतर सर आमचे खूप मित्र होते. अशा काळात एकोणीसशे सत्त्याण्णव साली आटक्याची परीक्षा झाल्यानंतर एवढं एकामेकांच्या विषयी प्रेम झालं होतं, विद्यार्थी असतील किंवा शिक्षक असतील. दहावीचा पेपर झाल्यानंतर ताटातूट होत असताना आम्ही एक बंगला अटकेमध्ये घेतला होता भाड्यानं.
सर्व शिक्षक आणि आम्ही सर्व विद्यार्थी एकामेकाच्या गळ्यात पडून रडलेला दिवस सुद्धा मला आज आठवतोय सरांच्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं. सर, तुमचं भविष्यातलं जीवन हे शांततेचं नसलं पाहिजे असं मला वाटतं, कारण शांत राहणारा तुमचा स्वभाव नव्हे. आज दादा म्हटल्याप्रमाणे गरीब विद्यार्थी असतील यांना तुमच्या आयुष्याचा जो तुमचा ज्ञान आलं तुम्हा दोघांसनी, त्याचा वापर परिपूर्ण तुम्ही करावा. बागवान पिक्चरमधला अमिताभ बच्चन या निमित्तानं मला आठवते की उतरत्या काळात त्यांनी बागवान नावाची कादंबरी लिहिली आणि त्या कादंबरीची खूप प्रसिद्धी झाली. त्यांना मुलं मुलं सांभाळत नव्हती, पण तसंच आपल्या जीवनात काय नाही, मुली आपल्या चांगल्या आहेत दोन्ही पण, आणि खूप त्यांना चांगलं दिवस आलं अमिताभ बच्चनला. तसंच सर तुम्ही एखादी शिक्षण संस्था काढावी, U P S C M P S सीचं क्लास तुम्ही घ्यावं की जेणेकरून तुमच्या हाताकरून हाताच्या खालून जिल्हाधिकारी एस पी सारखे विद्यार्थी घडावे, एवढीच या निमित्तानं सर मी तुम्हाला विनंती करतो. स्वतःला कधीही वयस्कर समजू नका आणि तुमचा विद्यार्थी म्हणून सर तुम्ही आयुष्यभर कधी आम्हाला हाक मारा, तुमच्यासाठी सदैव कुठल्याही क्षणी कुठल्याही संकटाला आम्ही तुमच्या बरोबर नेहमीच राहीन एवढी या निमित्ताने ग्वाही देतो.
सरांचा कार्यक्रम आहे. हम्म, का ग? फोन आला तो. हा.
आणि एवढे जाताना सांगतो की उडत्या पाखरांना परतीची तमा नसावी, नजरेत नेहमी नवी दिशा असावी, घरट्यांचे काय केव्हाही बांधता येईल, क्षितिजा पलीकडे झेप घेण्याची जिद्द नेहमी असावी, असं सर तुम्ही आम्हाला शिकवलंय.
हम्म.
सहवास सुटला म्हणून सोबत तुटत नाही, निरोप दिल्यानं सर आपलं नातं कधी तुटणार नाही, आयुष्यभर नातं आपलं सर नेहमी राहील. आणि तुम्ही जी शिकवण आम्हाला आयुष्यभरासाठी दिलेली आहे त्या शिकवणीच्या जोरावरती आम्ही भविष्यातलं जे आमची वाटचाल आहे ती यशस्वी करीन, एवढंच या निमित्तानं सांगतो, थांबतो. धन्यवाद.
धन्यवाद पैलवान. यानंतर मी आमंत्रित करतो प्राध्यापक रमेश डुबल. इथून पुढच्या दोनच वक्ते राहिलेत. विनंती आहे, वेळेचं भान ठेवून आपण मनोगत व्यक्त करा.